सोमवारी सायंकाळीपासून कुरखेडा तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक प्रमुख मार्गावरील पुलावरून, रस्त्यावरून पाणी वाहत असल्याने ग्रामीण भागातील अनेक गावांचा तालुका मुख्यालयाशी संपर्क तुटलेला आहे. आज शहरातील अनेक शाळा महाविद्यालयांना सुद्धा पूर परिस्थितीमुळे सुट्टी जाहीर करण्यात आली. तालुक्यात तसेच जिल्ह्यात सर्वत्र पूर परिस्थिती असल्याने प्रवास करताना नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. आज दुपारी 12 वाजताच्या सुमारास सती नदीचा पुराडा ते अंतरगाव दरम्यान असलेल्या पुलावरून तब्बल 3 फूट पाणी वाहत असल्याने हा मार्ग बंद झालेला आहे. तसेच सती नदीचा आंधळी व कढोली पुलावरून सुद्धा पाणी वाहत आहे. तसेच मालेवाडा नजीक असलेल्या खोब्रागडी नदीचा पुलावर सुद्धा पाणी असल्याने अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. शिरपूर ते खरकाडा, शिरपूर ते भगवानपूर, शिरपूर ते गोवर्धा, कुरखेडा ते चारभट्टी हे मार्ग अनेक लहान मोठ्या नाल्यांना पूर आल्याने आज सकाळपासूनच बंद आहेत. तसेच रामगड पुराडा ते कुरखेडा ही वाहतूक सुद्धा बंद झालेली आहे. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे धान्य परे सडल्या गेले असून शेतकऱ्यांनी शेतात केलेली धान्य रोवणी पाण्याखाली बुडल्याने शेतकरी चिंताग्रस्त अवस्थेत दिसून येत असून नुकसान भरपाईची मागणी केली आहे.